स्वतःमध्ये हे आठ बदल नक्कीच तुम्हाला इतरांपासून स्पेशल बनवतील. गबाळ्यासारखं राहणं बंद करा, कारण आपण कसे कपडे परिधान करतो, आपलं राहणीमान कसं आहे यावर लोक आपली किंमत ठरवत असतात. आपला संवाद नंतर असतो, सर्वप्रथम आपलं दिसणंच लोकांसमोर येत असतं. कधीही कोणाला बोलताना घाबरू नका. समोरच्याच्या वयामानानुसार त्यांचा आदर करून आपलं मत ठामपणे मांडावे. सत्य बोलण्यासाठी कधीही मागे हटू नका. सत्याचा मार्ग धराल तर गर्दीमध्येही टिकून राहाल, म्हणून कुणाला घाबरू नका. दुसऱ्यांना दिलेला शब्द कधीही मोडू नका. आपल्याकडून पूर्ण होऊ शकेल असेच आश्वासन समोरच्या व्यक्तीला द्यावे. पूर्ण करता येईल असा शब्द देऊन ती गोष्ट नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. स्वतःवर विश्वास ठेवा. कोणतीही गोष्ट करताना स्वतःवरचा विश्वास कधीही कमी होऊ देऊ नका, कारण जर स्वतःमध्ये आत्मविश्वास कमी असेल तर होणारी गोष्ट आपण परिपूर्णतेने पूर्णच करू शकत नाही. हिमतीने केलेले प्रयत्न नेहमी यश पूर्णत्वास नेतात, म्हणून स्वतःवरचा विश्वास कधीही ढासळू देऊ नका. दुसऱ्यांना कमी समजू नका. आपल्यापेक्षा समोरच्याला कधीही कमी समजू नका, कारण देव प्रत्येक व्यक्तीला काहीतरी कला देत असतो. कोणती व्यक्ती आपल्या पुढे कधी निघून जाईल हे तुम्हाला कधीच समजणार नाही, म्हणून दुसऱ्यांच्या कमतरतेला नावं ठेवण्याचा मूर्खपणा आजच सोडून द्या. आयुष्य बिनधास्त आणि मोकळेपणाने जगा. प्रत्येकाच्या आयुष्यात समस्या आहेत. आलेल्या समस्या विचारपूर्वक सोडवून जीवनात प्रत्येक क्षण आनंदाने जगा. दुःख धरून बसाल तर आयुष्य दुःखमय होईल, म्हणून आयुष्यातील नैराश्य सोडून बिनधास्त आयुष्य जगा. जीवनाचा आनंद घ्या. स्वतःचे विचार मांडायला शिका. तुमच्या आयुष्यातील गोष्टीबाबत निर्णय घेताना तुमचेही मत तितकेच महत्त्वाचे आहे, म्हणून तुमचं मत नक्की मांडा. स्वतःवर असलेला विश्वास तुम्हाला तुम्ही घेतलेला निर्णय सकारात्मक बदलात रूपांतर होण्याची ताकद देतो, ज्यामुळे आपणास काहीतरी करून दाखवण्याची प्रबळ इच्छाशक्ती मिळत असते, जे आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी महत्त्वाचे ठरते. गरजेपुरता पैसा खर्च करा. विनाकारण कोणत्याही फॅशनला आपली गरज बनवू नका. उरलेला पैसा व्यवसाय किंवा कोणत्याही क्षेत्रात गुंतवा, त्याने लक्ष्मी खेळती राहते. आशा करते हे सकारात्मक बदल नक्कीच तुम्हाला खास बनवतील. भेटूया छान अशा दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.